कुठे न्याय? आपली घरं जाळली, नग्न धिंड काढली, आपल्या आया बहिणीच्या गुप्तांगात लाकडं कोंबली त्यांनी.
दलित जातीभेद या विषयीच्या संघर्षाची दमदार कथा Jai Bhim Panther एक संघर्ष या चित्रपटातून उलगडणार असून, या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन निशांत नाथाराम धापसे यांनी केले आहे. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला असून, दिनांक 11 एप्रिल रोजी हा चित्रपटगृहात रिलीज होत आहे. जय भीम पँथर एक संघर्ष या चित्रपटाच्या ट्रेलरमधून अभिनेता गौरव मोरे, चिन्मय उदगीरकर, सोनाली पाटील, मिलिंद शिंदे, अभिजित चव्हाण, शशांक शेंडे, जयवंत वाडकर, प्रवीण डाळिंबकर, विनय धाकडे, संजय कुलकर्णी, प्रियंका उबाळे यांच्या भूमिकांची झलक पाहायला मिळते. तर चित्रपटातील माझ्या भीमाची जयंती हे सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या दमदार आवाजातील गीत चांगलेच गाजत आहे. चित्रपटाचे संगीत, पार्श्वसंगीत रोहित नागभिडे यांचे असून, ज्याचे लेखन निशांत नाथाराम धापसे यांनी केले आहे. हे गाणं सध्या जय भीम माझावर उपलब्ध असून प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
आता जाणून घेऊया जय भीम पँथर चित्रपटाच्या ट्रेलरचे ठळक मुद्दे कोणते. दलित शोषित बहुजन समाजातील घटकांवर अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर क्रांतीची ज्योत पेटवणाऱ्या प्रत्येक बहुजन संघटनेची आणि त्यांच्या संघर्षाची सर्वसमावेशक कहाणी जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट मांडेल, असे एकंदरीत ट्रेलरकडे पाहिल्यावर लक्षात येईल.
समाज जागृत झाला की आपली किंमत कमी होते. काही झालं तरी समाज जागृत झाला नाही पाहिजे.
यासाठी पाहिजे संघटना. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पाहिजे संघटना. समाजातील प्रत्येक घटकाला आपण क्रांतीची जाणीव करून देऊ.
लढा उभारू, संघर्ष करू, क्रांतीने समता प्रस्थापित करू.
जय भीम.
जय भीम, जय संविधान.
जातींमधील संघर्ष, दलितांमधील अत्याचार, बहुजन राजकारण, शिक्षण याचं चित्रण करतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे सामाजिक महत्त्व या चित्रपटातून अधोरेखित करता येईल.
मा जिजाऊ, आई सावित्रीबाई फुले, बाबासाहेब कळले पाहिजे, त्यांचे विचार कळले पाहिजे, मगच तिच्या जिंदगीचं भलं होईल.
आजच्या काळात राजकारण बदलत असताना, जातीय संघर्ष वाढत असताना एक वेगळा सर्वसमावेशक विचार देण्याचा प्रयत्न जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट करत असल्याचं ट्रेलरवरून दिसत आहे. तसंच महाराष्ट्रात अनेक दशकांपूर्वी घडलेल्या क्रांतीचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. क्रमांक 4. प्रत्येक अभिनेत्याची अभ्यासू शैली, कसदार लेखन आणि त्याला जोड हजरजबाबी दिग्दर्शनाची, यामुळे एका कथानकाला न्याय देण्याचा प्रयत्न होईल.
अन्यायाच्या वादळात जयभीम पॅन्थरचा वृक्ष खंबीरपणे उभा. एकेकाची कुंडली काढा, त्यांच्या भविष्याची काळजी आपण घेणार नाहीत तर कोण घेणार?
आजकाल लय गावागावातून तुमचे मोर्चे निघायला लागलेत. चरबी आली आहे तुम्हाला, तुम्ही असे नाही ऐकणार.
तू जे लिहितोस तेच घडेल असं वाटतंय का तुला?
आपण बाबासाहेबांच्या विचारांपासून भरकटत चाललो असं मला वाटतंय.
कथेतून अन्यायाविरुद्ध संघर्ष करण्याचा विचार, मतभेद बाजूला सारून समाजातील सर्व घटकातील मंडळी एकत्रित लढा पुकारतात, तेव्हा यंत्रणेला बसलेला धक्का आणि जनतेवर होणारा परिणाम काय सांगू पाहतोय, बदलत्या सामाजिक शैलीचा प्रभाव दीर्घकाळ मनावर कसा कोरला जातो याचं चित्रण जय भीम पँथर हा चित्रपट येत्या 11 एप्रिलपासून सर्वत्र प्रदर्शित होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Ultra Marathi buzz.
ज्वलंत आहे रक्त आमचे, नाही हे पाणी, पेटवू रक्ताने आमच्या या दिशा दाही. द्वेषाने समतेचे विश्व नासले, भीमाने गुलामीचे बंध तोडले, बंध तोडले. जय भीम घोष होऊ दे, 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 जय भीम घोष होऊ दे.